नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत तांदुळ्या कुंदरूची भाजी. तर तांदुळक्याची भाजी आणि तांदुळक्याची भाजी ही खूप बहुगुणी असते, एक रानभाजी आहे आणि आयर्न लोह म्हणजे आयर्न आणि लोह एकच, लोहयुक्त अशी भाजी असते. पावसाळ्यात ही भाजी भरपूर प्रमाणात येते आणि आवर्जून खावी अशी. तर मी सर्व भाजी खुडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर यात मी शिजण्यासाठी पाणी घालणार आहे पातेल्यामध्ये. आणि ही भाजी आपण गॅसवर गरम पाण्यामध्ये 5 मिनटं शिजवून घेणार आहोत, जास्त वेळ नाही शिजवायची. तर बघा, 5 मिनटं शिजवल्यानंतर आपली भाजीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि थोडेसे देठ असे दाबले गेले किंवा शिजले गेले की भाजी ही शिजली गेली असं समजावे. जास्त गाळ अशी शिजवायची नाही आहे. भाजी शिजवल्यानंतर मी भाजी एका गाळणीमध्ये काढून घेतली आणि खाली मी भांडं ठेवलं आहे. सर्व पाणी निथळून घेणार आहोत आपण भाजीतील, कारण गरम आहे भाजी, आपल्याला पिळून काढायची, परंतु गरम असल्यामुळे. आणि फोडणीसाठी साहित्य घेतलं आहे मी. गॅसवरती कढई गरम करत ठेवली. एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा, लसूण पाकळ्या घेतल्या आहे मी 5-6 बारीक कट करून घेतलेल्या, हिरवी मिरची घेतली आणि कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी टाकून घेतलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यात मी जिरे फोडणीसाठी टाकले. लसूणही जेवढा जास्त लसूण तेवढी भाजी चव छान येते. लसूण आणि हिरव्या मिरच्या मी फोडणीमध्ये घालून घेतलेल्या आहेत. लसूण, जिरे आणि हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा तेलामध्ये हलकासा तांबूस रंग होईपर्यंत बदलून घेतले, परतून घेतले आणि रंग बदलल्यानंतर कांदा घालून घेतला आहे. कांदाही आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. मंद आचेवर आपला कांदा परतला जात आहे तोवर मी भाजी पिळून घेतलेली आहे, कारण भाजी आपली आता थंड झालेली आहे. तर भाजी मुठीमध्ये घेऊन पूर्ण पाणी पूर्ण दोन्ही हातांच्या साहाय्याने दाब देऊन पूर्ण पाणी निथळून घ्यायचे, काढून घ्यायचे भाजीतील, कारण ही भाजी आपण शिजवलेली असते. जर आपण तशीच भाजी घातली तर भाजीला पूर्ण पाणी सुटून भाजीची चवही छान येत नाही. आता पिळून घेतलेली भाजी मी सुट्टी मोकळी मोकळी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण मोकळी करून घ्यायची आहे.
तोपर्यंत आपला कांदाही परतला गेलेला आहे. हलकासा तांबूस रंग झालेला आहे कांद्याला आणि वरतून मी ही भाजी घालून घेतलेली आहे. आपण भाजी पिळल्यानंतर सुट्टी सुट्टी करून घेतल्यामुळे मसाले व्यवस्थित कोट होतात, व्यवस्थित असे भाजीला चिकटतात. आणि मीठ घालून घेतलं आहे चवीपुरतं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही मी घालून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सर्व मिश्रण भाजीला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. मंद आचेवरच ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आधी शिजलेले असल्यामुळे फुल गॅस नाही करायचा, पूर्ण पाणीही निथळलेलं आहे. मंद गॅसवर पूर्ण व्यवस्थित अशी परतून घेतल्यानंतर मसाले, मिरचीचं तिखट मीठ आणि शेंगदाण्याचा कूट सर्व भाजीमध्ये सारखा असा एकजीव होईल अशा पद्धतीने परतून घेतलं आहे. आणि कढईमध्येच ही भाजी थोडीशी पसरवून घेतली. आणि 1-2 मिनटं न परतता तशीच राहू दिली. पुन्हा 1-2 मिनटांनी परतून घेतली. असे करतच आपली भाजी ही तयार होते. या भाजीला झाकण ठेवून शिजवण्याची गरजच नाही. तयार झालेली आहे आपली तांदुळक्याची सुकी भाजी. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा अशाच नवनवीन रेसिपीज.